नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता जवळजवळ 80% बागा खाली झालेल्या आहेत आणि 1 एप्रिलपासून बागेची खरड छाटणी ही खूप जोरात मोठ्या प्रमाणामध्ये छाटणीची लगबग सुरू झालेली आहे. परंतु ह्या वर्षी बऱ्याच ठिकाणी विहिरींनी तळ गाठला आहे आणि पाणी टंचाई भीषण रूप धारण करत आहे. काही ठिकाणी अक्षरशः पाणी प्यायला नाही आणि त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अनेक भागामध्ये, विशेषतः काही निफाडचा पूर्व भाग असेल, दिंडोरीचा काही भाग असेल किंवा चांदवड पट्टा असेल किंवा आमचा मालेगाव सटाणा भाग असेल किंवा सांगली सोलापूरमधला काही एरिया असेल, ज्या ज्या ठिकाणी कॅनलची सोयीसुविधा नाही त्या ठिकाणी अनेक द्राक्ष बागायती एरियामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे. आणि अशा या ठिकाणी आपल्या बागेमध्ये यशस्वीरित्या सूक्ष्म घड निर्मिती, वेलीमध्ये स्टोरेज आणि आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवणे यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाग जगणे आणि आपल्या असलेल्या काडीमध्ये चांगली घड निर्मिती तयार करणे हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. परंतु मित्रांनो, पाणी जरी कमी असेल परंतु घाबरून न जाता अनेक ठिकाणी बऱ्यापैकी शेतकरी बंधूंनी शेततळ्यांची व्यवस्था केली आहे, तर काही ठिकाणी टँकर लावण्याची सुद्धा तयारी केली आहे. नक्कीच ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, परंतु याच्याही बरोबर आपण आपल्या द्राक्षाच्या दरवर्षीच्या प्रॅक्टिसेसपेक्षा ह्या वर्षी आपण बऱ्याच गोष्टी जर चेंज केला तर आपल्याला अजून ह्या दुष्काळात देखील आपण यशस्वीपणे पुढील सीझनमध्ये चांगल्या प्रकारे माल घेऊ शकतो, याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. आम्ही असे प्रयोग एक 8-10 वर्षापूर्वी आमच्या सोनांबे कोनांबे एरियामध्ये केलेले होते की त्या ठिकाणी अतिशय पाणी कमी होतं, पाऊस कमी होते, कुठेही बाजार तलावामध्ये देखील पाणी नव्हतं, विहिरींनी तळ गाठला होता. अशा ठिकाणी देखील आम्ही यशस्वीपणे चांगली केन तयार करून घेतलेली होती. तर मित्रांनो, आता खरड छाटणीच्या वेळेस आपल्याला फार मोठ्या प्रमाणात नांगरट वखरट करायची नाही, मुळी तोडायची नाही. जिथे जिथं पाणी कमी असेल तिथं अजिबात मुळीला धक्का लावायचा नाही. त्याच्यानंतर जी आपली ड्रीप 1-1.5 फुटावर ठेवलेली आहे ती ड्रीप आपल्याला खाली घ्यायची आहे. ड्रीप खाली घेण्यापूर्वी आपल्याला काही डोसेस द्यायचे आहे. ज्या बागांना आपण बेसल डोस द्यायला पाहिजे असं आपण सांगत असतो, परंतु ज्या ठिकाणी मुळात पाणी कमी आहे, पाणी देण्यासारखी परिस्थिती नाही आहे, जास्त पाणी देऊ शकत नाही, त्या ठिकाणी मात्र बेसल डोस ऐवजी आपल्याला ड्रीपद्वारे खतं तिथे वाढवायचे आहेत. त्या ठिकाणी आपल्याला छाटणीच्या आधी एक भरपूर जेवढं शक्य असेल तेवढे 5-6-7 तासाचं एक इरिगेशन ते मात्र पक्कं द्यायचं आहे. त्याच्यानंतर छाटणी करायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड द्यायचं आहे. त्याच्यानंतर 13-045 अधिक मॅग्नेशियम 5-5 किलो द्यायचं आहे आणि त्याचबरोबर फर्टिस 2 किलो आणि मिंगल 2 किलो अधिक अल्ट्रा स्पीड 1 लिटर आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे.
त्याचबरोबर छाटणीच्या आधी आपल्याला एक केमिकल द्यायचं आहे की त्याच्या याने की जे आपलं पाणी आहे ते 400 पट पाणी धारण करून ठेवण्याची क्षमता आपल्या जमिनीची वाढते, ते म्हणजे आपलं इकासन. इकासन तुम्हाला 5 लिटर एकरी छाटणीच्या आधी द्यायचं आहे आणि त्याचबरोबर बाग फुटून आल्यानंतर, काडी विरळणी झाल्यानंतर पुन्हा एकदा इकासन 5 लिटर द्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी शक्य असेल तिथं कोकोपीट देखील द्यायचं आहे. कोकोपीट देऊन ड्रीप खाली घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती चिपटाची मल्चिंग करायची आहे. त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये असणाऱ्या काड्या, पानं हे सुद्धा वरंबा झाकून ठेवायचं आहे. बागेच्या बाहेर कृपा करून काढायचा नाही. पहिला पाऊस पडेपर्यंत तरी ह्या काड्या काढायच्या नाही. पहिला पाऊस पडल्यानंतर देखील काढायच्या नाही, कारण ह्या काड्या जेव्हा कुजून आपल्याला आपल्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं असेल तर हा ऑर्गॅनिक मॅटर आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त पडलेलं पाहिजे. तर ड्रीप खाली घेतली, कोकोपीट टाकलं, इकासन ड्रीपमधून दिलं, त्याच्यावरती चिपट्याची मल्चिंग केली आणि त्याच्यावरती काड्या आपण टाकून घेतल्या. ही झाली आपली बेसिक तयारी. याच्यानंतर बाग फुटून आल्यानंतर मात्र आपल्याला दरवर्षी तुम्ही 40-45 काडी ठेवत असाल तर ह्या वर्षी आपल्याला फक्त 20 ते 25 काडी ठेवायची आहे. जिथं जिथं पाणी कमी असेल त्यांच्यासाठी मी कळकळीने सांगतोय की जिथं पाणी अगदी कमी आहे की आपण आठवड्याला 10 दिवसाला फक्त 2 ते 4 तासच पाणी देऊ शकतो, 10 दिवसाला फक्त 2 तासच पाणी देऊ शकतो, 3 तासच पाणी देऊ शकतो, तर त्या ठिकाणी आपल्याला निम्म्यानं काडी संख्या कमी करायची. ज्या ठिकाणी 40 काडी होती त्या ठिकाणी 20च 25च काडी ठेवायची. त्याचबरोबर दरवर्षी आपण आपल्या बागेची सबकेन करत होतो, ह्या ठिकाणी मात्र जिथं पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी अजिबात सबकेन करायची नाही आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला सरळ काडी वाढवून घ्यायची आहे. जितकी काडी 8, 10, 15 पानापर्यंत वाढवली जाईल तितकी काडी वाढवून घ्यायची. परंतु आयडियल स्टेजमध्ये आपल्याला 25 काडी आणि साधारणतः काडी 12-13 पानाची अशी काडी संख्या आपल्याला जर आपण ठेवून घेतली, हे जर काडी विरळणी आणि काडीचं नियोजन केलं तर नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाण्याची बचत करू शकतो. याचबरोबर आपण आता खतं बेसल डोस टाकलेला नाही, जिथं पाणी कमी तिथं बेसल डोस टाकायचा नाही आहे, कारण आपले खतं दिलेले खतं हे वाया जाणार आहे. त्यासाठी आपल्याला दुसरा मुद्दा येतो म्हणजे आपल्याला फॉलिअर स्प्रे करायचे, म्हणजे पानाद्वारे आपल्याला आपल्या पिकाची गरज, अन्नद्रव्यांची गरज आपल्याला भागवायची. त्यामध्ये आपल्याला फॉस्फरसची लेवल वाढवायची आहे, त्यासाठी 05234चे स्प्रे आपल्याला घ्यायचे. त्याचबरोबर वेलीमधला स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला अल्गामिट्स 400 ml अधिक तर मायक्रोन्युट्रिएंटची पूर्तता करण्यासाठी कॉम्बियप 200 ग्रॅम एकत्र घेऊन त्याचे 3 ते 4 स्प्रे आपल्याला द्यायचे आहे. याचबरोबर वेलीमध्ये सायटोकायनिनच्या लेवल वाढण्यासाठी आपल्याला CPPचे देखील स्प्रे ह्या काळामध्ये घ्यायचे. त्याची स्टेज कोणती घ्यायची, पानांची परिस्थिती कशी आहे, त्याच्यानुसार जमिनीची त्याची ग्रोथ कशी आहे, त्याच्यानुसार आपल्याला CPPचे काही स्प्रे आपल्याला घ्यायचे आहे. त्याचबरोबर ह्या दरवर्षी आपण टिल्टचा वापर किंवा ग्रोथ रिटार्डंटचा वापर करायचा प्रयत्न करतो, परंतु ह्या अशा कंडिशनमध्ये ग्रोथ रिटार्डंट अजिबात वापरायची गरज नाही, कारण मुळात झाड स्ट्रेसमध्ये पाणी कमी आहे, त्याचे ऑलरेडी पेरे कमी असणारे, पानांची साईज कमी असणारे, त्यामुळे अजून त्याच्यावरती वेगळा ग्रोथ रिटार्डंट देऊन आपल्याला त्याची वाढ थांबवायची नाही, तर आपला एक कमी पाण्यामध्ये सकस आपल्याला इच्छित असणारी वाढ आपल्याला करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर तुम्ही ड्रीपमधून सुपर फॉस्फेटची निवळी देता येईल का, तर त्या दृष्टीने आपल्याला कमीत कमी 50 किलो सुपर फॉस्फेटची निवळी पाणी करून त्याचा फक्त वरचं निवळी घ्यायची आहे, खालचं असणारं खालचं मटेरियल आपल्याला घ्यायचं नाही. सुपर फॉस्फेटमध्ये वॉटर सोल्युबल असणारा फॉस्फरस आहे, तो इझिली पाण्यामध्ये विरघळतो, तर ही निवळी देखील आपल्याला वापरायची आहे. तर अशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये तुम्ही मल्चिंग केली, तुम्ही इकासन 2 वेळेस दिलं आणि फॉलिअर स्प्रेद्वारे आपण जर खताची पूर्तता केली तर नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारे कमीत कमी 25 काडी म्हणजे कमीत कमी पुढे जाऊन आपल्याला 40 बंचेस तिथे 100% मिळणार आहे आणि पुन्हा आपण 10 ते 12 टनाचं यशस्वी उत्पादन पुढच्या वर्षी घेऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी छोट्या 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 आयडिया आहेत, परंतु ह्या आपण इम्प्लिमेंट केल्या पाहिजे तर 100% आपण कमी पाण्यात देखील यशस्वीपणे सूक्ष्म घट निर्मिती करू शकतो आणि पुढील वर्षी 10 ते 15 टनाचं उत्पन्न सहज घेऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, इतर मित्रमंडळींना पण नक्की सांगा. तुमचे अजून काही प्रॉब्लेम असतील तर ते कॉमेंट्समध्ये पण द्या आणि अर्थात तुम्ही अशा या परिस्थितीमध्ये देखील grape master app तुम्ही नक्की डाउनलोड करून घ्या आणि त्याद्वारे तुमच्या बागेचा फोटो, तुमच्या बागेच्या अडचणी आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.